मुंबईचा महापौर खान होईल अशी हिंदूंना भीती दाखवत, मराठी माणसाला भीती दाखवत मुंबई ही मराठी माणूस मुक्त करण्याचा संकल्प या देवाभाऊच्या भाजपनं आणि देवाभाऊनं घेतला आहे का? आणि यावेळी काहीही करून गुजराती भाषिक महापौर हा मुंबईच्या मनपामध्ये नेऊन बसवायचाच आणि ज्या मोदी शहांच्या अनेक पिढ्यांनी मुंबई काबीज करण्याचं स्वप्न पाहिलं ते स्वप्न यावेळी पूर्ण करायचंच असा चंग या देवाभाऊंनी बांधलाय का? आणि यामुळेच ते मुंबईतनं आणि महाराष्ट्रातनं ठाकरे ब्रँड संपलाय असं ते बोलतायत का? याविषयी आपण सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, मुंबई ही मराठी माणूस मुक्त करण्याचा संकल्प हा देवाभाऊंनी केलेला दिसतोय की काय अशी शंका घ्यायला वाव मिळते. कारण प्रत्येक मुंबईचा रस्ता मोहम्मद अली होईल. जर ठाकरे निवडून आले तर प्रत्येक वार्डात हारून खान विजयी होईल आणि मुंबईचा महापौर हा खान होईल. म्हणजे मुंबईतला मराठी माणूस त्याच्या मनामध्ये कुठंतरी मुस्लिमांविषयी शंका निर्माण करायची, भय निर्माण करायचं आणि मुंबई ही मराठी माणूस मुक्त म्हणजे सत्तेतनं मराठी माणसाला काहीही करून पाय उतार करायचं. पण हिंदू मुस्लिम करण्यामागे या अमित हे जे साटम आहेत आणि देवेंद्र फडणवीस आहेत यांचा नेमका हेतू काय? तर यांचा हेतू हा खान नाही आहे. यांना मुस्लिमांशी काही देणं घेणं नाही आहे. खान होणार नाही यांना याची त्यांना सुद्धा खात्री आहे. पण मराठी माणसाची प्रतिमा महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये मलिन केल्याशिवाय मुंबईमध्ये गुजराती भाषिक महापौर बनवता येणार नाही याची या देवाभाऊंना खात्री दिसते आहे. म्हणून ते या ठाकरे कुटुंबाला कुठंतरी मुस्लिमांशी जोडून मराठी माणसाच्या आणि हिंदू माणसांच्या मनामध्ये कुठेतरी शंका आणि भय निर्माण करण्याचं काम हे देवाभाऊ आणि त्यांची भाजपा करते आहे. आणि यावेळी त्यांनी एक गोष्ट आहे, मुंबई काहीही करून मुंबई ही गुजराती माणसाचं पहिल्यापासूनचं स्वप्न होतं की काही करून ही मुंबई गुजरातला जोडायची आहे आणि गुजरातवर गुजरातीशी जोडून या मुंबईवर ताबा जर मिळवता जर नाही आला त्यांना, त्यांच्या अनेक पिढ्या यामध्ये खपल्या, पण त्यांना मुंबईवर ताबा मिळवता नाही आला. मग यावेळी जर गुजराती महापौर जर भाषिक महापौर बसवायचा असेल, हिंदी भाषिक परप्रांतीय भैया जर तिथं महापौरपदी बसवायचा असेल तर काहीही करून यावेळी मोदी शहांचे जे स्वप्न आहे की मुंबई काबीज करायचं, ते यावेळी देवेंद्र फडणवीसांनी काहीही करून करायचंच असा चंग बांधलेला दिसतोय. आणि मुंबई विजयी म्हणजे जिंकून त्यांना या गुजरात्यांच्या दावणीला नेऊन बांधायची आहे, मोदी शहांच्या चरणी अर्पण करायची आहे. आणि पुन्हा आणखी म्हणजे या शिवसेनेनं कसा तरी इथला संपत चाललेला मराठी माणूस ताठ करण्यानं या गुजरात्यासमोर, राजस्थानासमोर, या बाह्य परप्रांतीय हिंदी लोकांसमोर कुठंतरी मान ताट करून उभा होता, त्याला कुठंतरी आणखी गुलाम करण्याचं स्वप्न हे देवेंद्र फडणवीस आणि त्यांची भाजपा पाहते आहे. फक्त या गोष्टी त्यांना मोदी शहांना खुश करण्यासाठी त्यांच्या चाललेल्या दिसतात, पण यातनं त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा प्रबोधनकार ठाकरेंच्या विचारांचा महाराष्ट्र आहे. इथला मराठी माणूस तुम्ही कितीही प्रयत्न केले, किती मोदी शहांच्या नादी लागून इथला मराठी माणूस देशोधडीला लावण्याचा प्रयत्न केला तरी तो यशस्वी होणार नाही. म्हणून त्यांनी आता ठाकरे ब्रँड संपला अशी आवई उठवण्यासाठी आरंभ केलाय. उठव उठवतायत ते म्हण बोलले ते सुद्धा की बेस्टच्या निवडणुकीत ठाकरे ब्रँड संपलेला आहे. म्हणजे आता ठाकरे ब्रँड संपला म्हणल्याशिवाय मुंबईमध्ये यांना गुजराती माणूस, हिंदी माणूस महापौरपदी बसवता येणार नाही. आणि यातही दोघे भाऊ एकत्र जर येत असतील तर मराठी माणसाच्या मनामध्ये त्याचा आनंद झालाय आणि याचं कुठंतरी दुःख या देवेंद्र फडणवीसांना आणि या भाजपाला झालंय, त्यांच्या खूप पोटात दुखतंय असं दिसतंय. कारण अनेक प्रयत्न केले, अनेक दोरे गंड म्हणजे पार त्या राज ठाकरेंचे उंबरडे झिजवले, एकनाथ शिंदेपासून तर या देवेंद्र फडणवीसांपर्यंत, पण त्यांचं काहीच कामी नाही आलं. म्हणून ते आता आणखीही राज ठाकरेवर बोलताना फार जपून बोलतात, पण उद्धव ठाकरेंवर टीका करतात. आणि या उद्धव ठाकरेंना मुस्लिम मतदार मतदान करतोय ही गोष्ट कुठंतरी लोकांच्या समोर यावी म्हणून त्यांचा हा प्रयत्न आहे. पण मुस्लिम माणूस म्हणजे इथला मराठी मुस्लिम, मराठी माणूस म्हणजे मूळचा महाराष्ट्रीयन माणूस हा ठाकरे कुटुंबाला म्हणजे मुंबईमधनं तो कुणीही जोपर्यंत हा मराठी माणूस ठाकरेंच्या मागे आहे, मराठी माणूस मागे आहे तोपर्यंत ठाकरे कुटुंब मुंबईमध्ये टिकून राहील. त्यांचं अस्तित्व म्हणजे ठाकरे ब्रँड हा संपणारा नाहीये. मोदी ब्रँड म्हणजे व्यापारी ब्रँड आहे. देश चालवतात कारखाना म्हणून, लोककल्याणकारी म्हणून नाहीच चालवत. कारण जरी देशभक्तीचं प्रोडक्शन जरी त्यांचं करत असतील तरी त्याचा ते व्यापार करतात आणि ते व्यापार करून सत्तेचा नफा कमवतात. म्हणजे व्यापाऱ्यांना, मोठमोठ्या भांडवलदारांना मुंबई जर दिली म्हणजे पोर्ट द्यायचे, जाग म्हणजे झोपडपट्ट्या पुनर्वसन द्यायचे, रस्ते द्यायचे, पुलं द्यायचे, मग यातनं खूप मोठा आर्थिक नफा, सत्तेचा नफा मिळवता येतो. म्हणून गुजराती लोकांचं, व्यापाऱ्यांचं स्वप्न जे पहिल्यापासून आहे की काहीही करून मुंबई काबीज करायची, मग ठाकरे ब्रँड संपल्याशिवाय मुंबई काबीज करण्याचं त्यांचं स्वप्न पूर्ण होऊ शकत नाही. म्हणून ते आता ठाकरे ब्रँड संपला अशी ही गोबेल्स नीती वापरतायत. मित्रांनो, तुम्हीच सांगा की मुंबई मराठी माणूस मुक्त करण्याचं हे देवाभाऊंचं स्वप्न या जन्मी तरी पूर्ण होईल का? मोदी शहांच्या चरणी मुंबई अर्पण करण्याने करण्याचा त्यांनी जो संकल्प घेतलाय, जो मुंबईचा महापौर गुजराती भाषिक हिंदी भाषिक बनवण्याचा देवाभाऊंनी संकल्प केलाय तो पूर्ण होईल का? आणि ते म्हणतायत त्या पद्धतीनं इथला मराठी माणूस ठाकरे ब्रँड संपू देईल का? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.